देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2-4 चुका अशा केल्यात की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे, माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती SIT सारख्या नियुक्ती करणे, तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचसारखे करायला पाहिजे. मी ते नाकारत नाही. आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. आता SITने चौकशी केलीच पाहिजे आता. परंतु तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. 6 महिने झाले. हैदराबादचं गॅजेट घेत नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेत नाही आहेत, तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेत नाहीत, 1881 जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाहीत, जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिलेत. 6 महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने 1 वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या 57 लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि PSIच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता 6 महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा आणि हे जर 10% स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटा नाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागं लागलो.
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मिळेल का?
लोकसभा चुनाव को लेकर
ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात, त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाहीत ते.
दादा, मराठा आरक्षण को
मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत.
एक मिनिट, मराठी संपू दे सगळे, नंतर हिंदी घ्या एकत्रित.
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते?
दादा ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत.
सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय
राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाहीत. नसता पुढचं त्यावेळेस सांगाल ना.
नाही, मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू.
मुख्यमंत्री म्हणाले
आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतोय आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलाय.
नाही, डोक्यावर फाक्यावर नाही. मग मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही आहे. 6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो. तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत. कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो. म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग हो
एकनाथ शिंदेने दगाफटका केला वाटतंय.
एकनाथ शिंदेंनी दगाफटका केला.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
3400 3400 उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्रात सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टिकोनातून.
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत गेलेला दिसेल.
प्रत्येक मतदारसंघात
मग आता सध्या तुम्ही इथं काय आवाहन करताय की जसं सध्याला सातारा,
मनोज जरांगे पाटील गावागावात
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
परभणी, सातारा, दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे, सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काय काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही आहे.
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं तुम्ही, घरावरती
गावागावात निवडणूक
सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
काय असणार पोस्टर, कशा असणार?
गावागावात
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ती पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
गावागावात
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला
हे मोटरसायकलला सुद्धा लावणार आणि गाड्या सुद्धा लावणार.
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला पाठिंबा देत नाही, त्यांना मतदान देखील करायचं नाही, अशा पद्धतीचं शपथ जी आहे ती अनेक नागरिक गावागावात आता घेताना पाहायला मिळतात.
गावागावात उमेदवार उभे करणार दादा. SIT चौकशीमध्ये त्यांचेच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं का दादा तुम्ही?
घेणार, आम्हाला अधिकार आहे. लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का कुणी पण?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतला आहे, समाज माझा मालक आहे, ती निर्णय घेतलाय.
SIT.
एकत्र येऊन आता जगाला दाखवा लागन 6 कोटी मराठी इथं आहेत आणि आता दे, नाही तर तो हा सुपडा साप राजकीय करिअरचा.
जेलमध्ये देखील आम्ही आंदोलन करायची भूमिका आता घेतली. काय वाटतं नेमकं सरकार आपल्याला अटक करण्यासंदर्भातली काय?
आता यांच्या हातात सत्ता आली, यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल, खोटे नाटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकायचं असेल तर मला जेलमध्येच आंदोलन करावं लागेल, पण जातीसाठी मी हटणार नाही. मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार आणि पोराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून घेऊनच गुलाल टाकणार.
तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही तयार केला का नाही?
चल धन्यवाद.
तुम्ही मेलो म्हणता किंवा जेलमध्ये गेला म्हणता, तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही कोण?
हे कोण आहेत? हे कोण आहे?
तुमच्यासारखा दुसरा मनोज जरांगे नेतृत्व करणारा, जसं आज तुमच्यासारखं.
हे कोण आहेत? हे प्रत्येकात मनोज जरांगे, प्रत्येकात मनोज जरांगे.
दादा, आचारसंहिता एक
एक मराठा मनोज भैया तुम आगे बढ़ो, मनोज दादा अंगार है.
आतापर्यंत तुमच्या आंदोलनाच्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार? आचारसंहिता, आता आचारसंहिता 2 दिवसातच लागू शकेल, मग त्यावेळेस आपली भूमिका काय असणार?
आचारसंहितेमध्ये भूमिका.
आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना सांगितलं का गावबंदीच्या संदर्भातला हा आदेश कायमच राहील?
नाही आता गावामध्ये कुठे नाहीच आहे. आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे, आमच्या दाराला, आमच्या गाडीला, आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे. त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्रीपद आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत. बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती 6-6 महिने, 4 महिन्यापूर्वी झालेल्या रास्ता रोकोचे गुन्हे आत्ता आहेत.
त्या दिवशी माननीय न्यायालयाने सांगितलं 24 तारखेला, 23 तारखेच्या निर्णयात 24 तारखेचे रास्ता रोको शांततेत करा, पुऱ्या राज्यात शांततेत झालेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झाले आहेत महाराष्ट्रात. म्हणून ही सगळी चौताळा चौतळी झाली. तुम्ही जाणून बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागलेत. म्हणून आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. जे लोकशाहीप्रमाणे ती ताकद आता आम्ही वापरणार आहेत. पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत येत, मग तुम्हाला कळन कोण कोणाच्या मागे आहे. आणि राजकीय चोपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.
आगामी काळात देवेंद्र
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.